नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवले तर झटपट बनणारे आहेत हे चॉकलेट मोदक, म्हणजे Oreo Modak बनवलेत आणि हे केळी आणि ओट्सचे बनवलेत आणि हे आहेत रसमलाई मोदक. तर झटपट बनणारे हे तीन मोदकाचे प्रकार आहेत. तर तुम्हाला नक्की आवडतील. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कट करून दाखवते चॉकलेट मोदक, बघू शकता. नमस्कार, आज नवीन किचनमध्ये आपण बनवतोय हे केळीचे मोदक. गणपती बाप्पा येत आहेत तर झटपट होणारे गडबडीच्या वेळेत. तर आपण किचन चेंज केलेलं आहे. तर पहिली रेसिपी आहे, तर आपण मोदकांनी सुरुवात करायची. गणपती बाप्पा हे आपलं क कुठलंही काम सुरुवात करताना आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. तर हे आपले मोदक बनवायचे. तर ही तीन छान पिकलेली केळी घेतलेली आहे, ह्याला आता स्मॅश करून घ्यायचे. तर हे केळी असे सोलून घ्यायची आपल्याला आणि तिला स्मॅश करून घ्यायचे. एकदम छान बनतात. आपण ओट्स आणि केळीचे बनवणार आहोत. तरी केळी अशी स्मॅश करून घेतली म्हणजे बारीक कापली, ही बरोबर गरम झाल्यानंतर असे वितळल्यासारखे होते. तर आता आपल्याला हिला परतून घ्यायचं, आपल्याला स्टफिंग बनवायचे. तर आपण कढई ठेवलेली तापण्यासाठी. तर कढई तापलेली आहे, थोडंसं तूप घालायचे आणि त्यामध्ये घालायचे आपण हे बारीक कापलेलं केळी. तर हे मस्त असं स्मॅश झालेलं आहे. त्यामध्ये थोडीशी पाव चमचा खसखस घालायची, नाही घातली तरी चालेल, ऑप्शनल आहे. आणि ड्रायफ्रूट्स, तुम्हाला जर साखर घा वापरायची असेल तरी चालेल, पण ऑलरेडी केळी खूप गोड असते त्यामुळे मी वापरणार नाही, तुम्ही वापरली तरी चालेल. तर आता ह्याला तयार झाले, काढून घ्यायचे स्टफिंग. तर हे मिश्रण काढून घ्यायचे, थंड होऊ द्यायचे जरा. तर आता कढई तापण्यासाठी ठेवली. आपल्याला आता हे दीड कप ओट्स घेतलेले ते भाजून घ्यायचे. याऐवजी तुम्ही रवा वापरला तरी चालेल.
थोडेसे हलके भाजून घ्यायचे. हलकेसे भाजून घेतले, काढून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. हे ओट्स आता थंड झाले. याऐवजी रवा जरी वापरला तरी पण चालते. तर आता शेगडी शेगडीवरती कढई ठेवली, तूप घालायचं एक चमचा आणि त्यामध्ये घालायचं आपण हे बारीक करून घेतलेले ओट्स. बारीक म्हणजे जास्त बारीक नाही केले, ह्याला छान भाजून घ्यायचे. मी परत अजून दोन मीडियम आकाराच्या केळी स्मॅश करून घेतल्या, नाही घातल्या तरी चालते पण छान लागतात. आणि त्यामध्ये घालायची दीड चमचा साखर. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं दूध, एक कप दूध घेतलं आहे, थोडं थोडं घालायचं आहे, जसं लागेल तसं, एकदम नाही घालायचं आहे. अजून थोडं दूध घालायचं आहे. ह्याला आता झाकून ठेवायचं आहे आपल्याला. पटकन होणारे मोदक आहेत हे. आपण झटपट होणारे मोदकाचे तीन प्रकार पाहणार आहोत. तर आपण तीन बनवायचे आहेत. ह्या केळी आणि ओट्स आहे आणि अजून दोन बनवायचे आहेत. तर ह्याला तीन चार मिनटासाठी वाफवून घ्यायचे आपल्याला. ते मिश्रण वाफवत आहे तोपर्यंत आपण हे थंड झाले ह्याच्या गोळे बनवून घ्यायचे. स्टफिंग अशा गोळ्या बनवून घेतल्या. तर हे पण पीठ आपलं मस्त वाफवलेलं आहे, ह्याला काढून घ्यायचे. गॅस करायचा आहे बंद. ताटात घ्यायचं आहे काढून. आता ह्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि मळून घ्यायचे.
हे असं आतल्या साईडने सर्व बाजूने असं पॅक लावून घ्यायचे. आणि आपण हे स्टफिंग बनवले त्याला आतमध्ये असं बसवायचे. थोडंसं जास्त झाले, हे मिश्रण लावून असं पॅक करून घ्यायचे. काय मस्त झालं आहे बघू शकता. तर हा अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर हे असं भरायचं आहे, सर्व बाजूने असं लावून घ्यायचे पातळ. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे. तर हे अशा पद्धतीने मस्त असे केळी आणि ओट्सचे एकदम पौष्टिक असे मोदक आपल्या बाप्पासाठी तयार झालेले आहेत. मुलांना तर मोदक म्हणजे खूप आवडतात आणि अशा पद्धतीने जर बनवले तर उत्तमच. तर हे ओट्सचे आहेत त्यामुळे पचायला पण हलके आहेत आणि मुलांनी जरी खाल्ले तरी छान आहे. तर आता आपल्याला बनवायचे आहेत रसमलाई मोदक. तर हे पाव किलो पनीर घेतले. तर याला आता असं बारीक करून घ्यायचे. आपण डायरेक्ट टाकायचे मिक्सरच्या भांड्यात, खिसून टाकलं तरी चालेल. ह्याला घ्यायचे फिरवून. हे असं मस्त बनलेलं आहे. तर आता कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये घालायचं आहे तूप. तूप वितळलं की त्यामध्ये घालायचं आहे आपण बारीक करून घेतलेलं पनीर.
एकदम झटपट बनतात हे मोदक आणि चव जर म्हणाल तर एकदम मस्त. तर आता हे पाच मिनिट परतलेले, त्यामध्ये घालायची पन्नास ग्रॅम असेल मिल्क पावडर आणि ही साखर. साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तरी साठ ग्रॅम साखर असेल. आणि हे केशर काड्या कोमट दुधामध्ये टाकले होते. हे केशर मस्त कलर आलाय रसमलाईसारखा. एकदम झटपट बनतात, गडबडीच्या वेळेत बनवण्यासाठी खूप सोपी रेसिपी आहे साठी. आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. वा, मस्त झालं आहे. आता उतरून घ्यायचे, तर ह्याला काढून घ्यायचे आता थंड होण्यासाठी. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आता मस्त झालेलं आहे. कधी काय होतं, ओव्हरकुक जर झालं तर पनीर असं कडी कडक बनतं एकदम, तर त्याला काय करायचं, परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं तर छान होतं. कलाकंद जरी तुम्ही बनवत असाल तर अशाच पद्धतीने बनवायचा, मस्त होतो, किंवा दूध वापरायचं. तर हा मोदकाचा मोड घेतला आहे, त्याला तूप लावून घेतलं आहे. तयार आहे आपला रसमलाई मोदक. बघू शकता किती झटपट बनतो. वा, मस्त झाला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. तर हे तयार झाले आपले रसमलाई मोदक झटपट एकदम कमी वेळेत. तर गडबडीच्या वेळेत नक्की बनवून पहा आणि कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आपल्याला आता तिसरा मोदकाचा प्रकार बघायचा आहे, झटपट बनणारा. तर हे ओरिओ बिस्किट घेतले, मुलांच्या आवडीचे चॉकलेट फ्लेवरचे मोदक बनवतोय आपण.
तर हे मी तीन पॅकेट घेतले, तेवढ्याचे बनवायचे आहेत आपल्याला. तर हे तीन पॅकेट ओरिओ बिस्किट घेतलेत. ह्यातले आपल्याला आता क्रीम काढून घ्यायची. तर हे अशा पद्धतीने सर्व बिस्किटांची क्रीम काढून घ्यायची. तर आता ही क्रीम काढून घेतली, ह्यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट्स. हे आपल्याला स्टफिंगसाठी बनवायचे. आणि ह्याच्या अशा छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने सर्व गोळ्या बनवून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने ह्या गोळ्या बनवून घेतल्यात आणि हे ह्याचे तुकडे करून घ्यायचेत आपल्याला आणि याला फिरून घ्यायचे मिक्सरमध्ये. तर हे बिस्किटाचे तुकडे बनवून घेतलेत, आता ह्याला फिरवून घ्यायचे. तर हे ह्याची पावडर बनवून घेतली आणि ह्याला काढून घ्यायची पावडर. तर हे आता बिस्किटाची पावडर बनवून झाली. त्यामध्ये थोडंसं आपल्याला दूध घालायचे. एक चमचा पिठी साखर घालायची. जर कमी गोड हवं असेल तर नाही घातली तरी चालेल किंवा बिस्किटाबरोबरच टाकायची साखर. थोडं थोडं दूध घालायचे. तर आपल्याला दोन चमचे दूध लागले. तर आता मोदक बनवून घ्यायचे.
तर हे सर्व बाजूंनी असं लावून घ्यायचे आणि आपण जे क्रीमची बनवली गोळी ते अशी बसवायची आणि वरून वा. तर मस्त असा ह्या चॉकलेट मोदक किंवा Oreo Modak म्हणू शकता. तर अशाच पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. तर हे अशा पद्धतीने तयार झाले. तीन पॅकेटमध्ये एवढेच झालेत. हा शेवटला थोडं मिश्रण राहिलं म्हणून हा असाच हाताने बनवला आहे. तर गडबडीच्या वेळेत बनवण्यासाठी एकदम परफेक्ट प्रकार आहे हा. तर तिन्ही पण आपले बनवून झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर हे आपले मोदकाचे तीन प्रकार तयार झालेले आहेत. हा केळी आणि ओट्सचे मोदक, हे चॉकलेट मोदक आणि हे रसमलाई मोदक, इन्स्टंट रसमलाई मोदक. तर सकाळच्या गडबडीत झटपट बनवण्यासाठी आपल्याला देव गणपती बाप्पासाठी लागतात. तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला.